दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील उमराळे येथे गुरुवारी एक दुर्दैवी घटना घडली. लाडकी बहीण योजनेच्या KYCसाठी बँकेत आलेल्या 24 वर्षीय गरोदर महिला सुलभा भाऊराव लहांगे हिने आपला जीव गमावलाय. बँकेत झालेल्या प्रचंड गर्दीत 2 ते 3 तास रांगेत उभी असताना तिला अचानक चक्कर येऊन ती बेशुद्ध पडली. तिला तात्काळ उमराळे प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेत 8 महिन्यांच्या गर्भवती सुलभा लहांगे यांच्यासोबत त्यांच्या गर्भातील बाळाचाही मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. बँक खातेदार शशी गामणे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिल्या आहेत की परिसरातील खातेदारांनी बँकेतील कर्मचाऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली आहे, कारण उमराळे येथील महाराष्ट्र बँकेच्या शाखेत नेहमीच प्रचंड गर्दी असते. बँकेत गर्दी वाढली आणि कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. यामुळे असे अपघात टाळण्यासाठी बँकेत अधिक कर्मचारी असणे गरजेचे आहे.
बुद्रुक गावामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे. या शाखेला 40 गावं जोडलेली आहेत. वयोवृद्ध, शेतकरी, बचत गटवाले, विद्यार्थी, लाडकी बहीण योजना अशा अनेक योजनांचे खाते 40 गावातील लोकांचे आहेत. तर काल अशीच घटना एक झाली. एक 8 महिन्याची गरोदर स्त्री KYC करण्यास आली होती. तिचा म्हणजे नंबर लावता उन्हातान्हामध्ये वेळ गेला, नंबर लागला आणि ती चक्कर येऊन पडली. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेलं, परंतु डॉक्टरांनी मृत्यू घोषित केलं. त्या कुटुंबाला कोणीही नाही, निराधार महिला आहे. त्यांच्या 2 मुलं आहेत लहानले, त्यांना बँकेने काहीतरी अर्थसहाय्य करावा आणि बँकेचे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष घालून कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी आहे, ती लवकरात लवकर परिपूर्ण करावी. अन्यथा न केल्यास इथं जी का त्रास होतो आहे, कधी कधी 2-2 दिवस लोकांचा नंबर लागत नाही. त्याकरता आम्ही इथं काही तीव्र आंदोलन करू असं आमच्या सर्व खातेदारांचं म्हणणं आहे.
शासकीय योजनांसाठी आलेल्या महिलांना अशा असुविधांना सामोरे जावे लागते. बँक व्यवस्थापनाने यावर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरताना दिसते आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.